राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी namo शेतकरी, pm किसान, पीक विमा, कर्जमाफी अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार. खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा भरपाई राज्य सरकारने हप्ता न दिल्यामुळे रखडली होती. राज्य सरकारने आता विमा कंपन्यांना आपला विमा हप्ता दिला, त्यामुळे खरीपातील विमा भरपाईचे 2308 कोटी रुपये मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात मंगळवारीपर्यंत ही रक्कम जमा होईल असे कृषी मंत्री यांनी माहिती दिली. त्यासोबतच जिल्ह्यांच्या याद्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील याद्या पाहिजे असतील तर आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. 31 मार्च पूर्वी मिळणार का बोनसचा लाभ? म्हणजेच की 1,65,000 धान उत्पादकांची वाढली अपेक्षा, 20,000 रुपये हेक्टरी मदतीची आस शेतकऱ्यांना लागली आहे. ही मदत मार्च एंडिंग पूर्वी मिळाल्यास कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकते. परिणामी शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार की नाही? अजित पवारांचं मोठं विधान, म्हणाले पीक कर्जाचे पैसे 31 तारखेच्या आत. आता पुढे ते काय म्हणाले या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य शासनाने namo शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 6व्या हप्त्यांसह काही थकीत हप्त्यांचे वितरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना 2 दिवसात 2000 रुपये थेट बँक खात्यात मिळणार असून त्यासाठी 1642.18 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. जीएसटीमुळे शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले, हेक्टरी 15,000ची वाढ, परताव्यांची मागणी. शेतीपूरक वस्तूंवरील जीएसटी पूर्णपणे माफ केला तरच शेतकरी थोडाफार फायद्यामध्ये येऊ शकतो. पण सध्याचे शासनाचे धोरण बघता एक हाताने घेणे आणि दुसऱ्या हाताने दाम दुप्पट काढणे असे काहीसे सुरू आहे. शेतकऱ्यांकडून 0% नव्हे तर 6% व्याजदराने पीक कर्ज वसुली होत आहे. सेवा सहकारी सोसायटीतील प्रकार, परतावा नावालाच व्याज घेऊ नये अशी शेतकऱ्यांची मागणी. EKYC अभावी 2 कोटी रुपयांचे अनुदान रखडले. शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. 1594 शेतकऱ्यांनी आजपर्यंत EKYC केली नाही, त्यामुळे त्यांचे 1,90,84,473 रुपयांचे अनुदान रखडले आहेत आणि या शेतकऱ्यांनी तात्काळ EKYC करून घ्यावी असे आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केले. अपडेट नांदेड जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, तुम्ही EKYC केल्याच्या नंतर तात्काळ तुमच्या खात्यात हे हेक्टरी अनुदान जमा होईल. अवैध गर्भलिंग निदान केंद्राची माहिती द्या आणि 1 लाख रुपये मिळवा. मुलींचा जन्मदर वाढविण्यासाठी शासनाचा प्रयत्न. हळद संशोधनाला गती प्राप्त होणार. 27 मार्च रोजी शासन निर्णय देखील आला.
राज्यातील राशन कार्ड महिलांना होळीची मोफत साडी पाडव्याला मिळणार. हजारो शेतकऱ्यांना वाटप अद्यापही बाकीच आहे. 75% साड्यांचे वाटप पाथरी, पूर्णा, पालममध्ये वाटप झाले. परभणी जिल्ह्यातील अपडेट. 87,000 धान उत्पादकांना 20,000चे प्रोत्साहनपर अनुदान मिळणार. 2 हेक्टरपर्यंत प्रोत्साहनपर रकमेचा लाभ दिला जाईल. प्रत्येक जिल्ह्यात शेतकऱ्यांना अनुदान मिळणार. पण ही अपडेट गडचिरोली जिल्ह्यातील आहे. 0% व्याजदरांच्या लाभांसाठी उरले केवळ 4 दिवस. आणखीन एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट म्हणजेच की 30 मार्चला रविवार आहे, तसेच 31 मार्चला रमजान ईद आहे. या दोन्ही दिवशी सार्वजनिक सुट्टी आहे. मात्र शेतकरी व ग्राहकांची अडचण लक्षात घेऊन या दोन्ही दिवशी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्वच एकूण 57 शाखा सुरू राहणार आहेत, असे बँकेचे CEO Satish Ayalwar यांनी कळविले. हवामान खात्याचा शेतकऱ्यांसाठी मोठा इशारा. महाराष्ट्रात पुढील 5 दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. सर्दी, खोकला आणि तापामुळे मुले आजारी पडत आहेत. बालरुग्ण वाढले. रात्री थंडी, दुपारी तीव्र ऊन, उपचारासाठी रुग्णालयामध्ये होत आहे गर्दी. मुलांचे लसीकरण वेळेवर करावे आणि पुरेशी झोप आवश्यक आहे. त्यानंतर मुले आजारी पडणार नाहीत. 4 महिन्यानंतर निघाले बोनसचे आदेश. आता याद्या व निधींची प्रतीक्षा. जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. 20,000 रुपये बोनसची घोषणा केली होती. हिवाळी अधिवेशनामध्ये 20,000 रुपये बोनसची शेतकऱ्यांसाठी घोषणा केली होती. आधी याद्या अपलोड होणार आणि सर्वात पहिले आपल्या चॅनलवर अपडेट दिली जाईल. त्यामुळे आताच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावी, कारण फार्मर ID काढली नाही तर कोणतेच शासनाचे अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्यासाठी सरकारने भूमा दिली आहे. नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा भरपाई देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. मात्र यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा लाभ मिळू शकला नाही. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा भरपाई देण्यात यावी, अशी मागणी खासदार संजय देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविलेल्या पत्रातून केली आहे. आंबा निर्यात एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून प्रमाण कमी असल्याने निर्यात लांबली. 4000 मेट्रिक टनाचे उद्दिष्ट. पांढरे सोने घसरले. अति पावसामुळे सप्टेंबर महिन्यात कापसाचे मोठे नुकसान झाले होते. लासूर व चोगाव परिसरामध्ये 2 ते 5 सप्टेंबर दरम्यान काही शेतकऱ्यांच्या शेतात रीतसर पंचनामा होऊन सुद्धा क्लेम पास झालेला नाही. 6000 रुपये प्रति क्विंटल दराने सध्या कापसाला भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकरी संकटात आले आहेत.
शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे, 50 लाखांपर्यंत घ्या अनुदान. शेतकऱ्यांना मिळतो मोठा आधार. 10 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंत 50% अनुदान मिळणार. 2 टप्प्यात हे अनुदान मिळत असते. या ठिकाणी बघू शकतात अनुदान कसे मिळते आणि याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोयाबीनचे दर वधारले, आवक देखील घटली, शेतकऱ्यांनी विक्री थांबवली, दरात वाढीची अपेक्षा. गत शुक्रवारी 10,000 क्विंटलच्या वर आवक. सोयाबीनचे कमाल दर 4245 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले आहेत. तक्रार करून देखील 4 महिन्यांपासून 2 लाख शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेत. खरीप पीक 2024 हंगाम सतत धारेने शेतकऱ्यांची पिके पाण्यात गेली, पंचनामे झाले, मदत अद्यापही नाही. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने खरीप व रब्बी हंगामातील बाजरी व ज्वारी पिकासाठीच्या कर्जात 10,000 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता बाजरी व ज्वारीसाठी एकरी 40,000 रुपयांचे कर्ज मिळणार आहे. काकडी टरबूजाच्या क्षेत्रामध्ये वाढ, अत्यल्प बाजारभावाने मात्र शेतकरी त्रस्त. 5 ते 8 रुपये प्रति किलो प्रमाणे काकडींचा भाव मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट कर्जमाफीबद्दल अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखामार्फत शेती पिकासाठी कर्ज दिले जातं. यामध्ये सर्वाधिक कर्ज वितरण जिल्हा सहकारी बँकेमार्फत होते. फेब्रुवारी महिन्यांपासून शेतकरी कर्ज भरत असतात. मात्र सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने दिलं होतं. त्यामुळे पुन्हा सत्तेत आलेले महायुती सरकार कर्जमाफी करेल या आशेने अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यास आकडता हात घेतला आहे. याच दरम्यान राज्यांचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी पीक कर्ज माफी होणार की नाही याबाबत स्पष्टपणे भाष्य केले आहे. ते काय म्हणाले या ठिकाणी बघू शकतात की मी राज्यातल्या जनतेला सांगतो की 31 तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा. जे आधी सांगितले होते ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी परिस्थिती नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. या वर्षी आणि पुढच्या वर्षी पीक कर्जमाफी होणार नाही अशी आपली परिस्थिती नाही, असं स्पष्टपणे अजित पवारांनी म्हटलं आहे. मागील 2 वर्षात 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खोदली 2616 शेततळी. मराठवाड्याचे शेतकरी होत आहेत सजग. शासनाकडून 19 कोटी रुपयांची शेतकऱ्यांना मदत मिळाली. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेततळे खोदण्यासाठी शेतकऱ्यांना कमीत कमी 15,000, जास्तीत जास्त 75,000 रुपयांचे अनुदान देण्यात येते. पूर्वी शेततळ्याच्या अनुदानासाठी मर्यादा 50,000 रुपयांची होती. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 8व्या वेतन आयोगामध्ये 19,000 रुपयांनी वाढणार पगार, मोठी खुशखबर.
चाऱ्यासाठी 12,000, दूध विकून मिळतात 10,000. अलीकडे वाढत आहे संकरित जनावरांची संख्या. उन्हाळ्यात दूध कमी मात्र खर्च अधिक होतो. पशुखाद्यांचे दर पोहोचले आवाक्याबाहेर. या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दर तुम्ही बघू शकतात. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी, महाराष्ट्रातील 5 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. उन्हाचा कडाका वाढला, लिंबांचे भाव वधारले, 10 रुपयाला एक लिंबू. अखेर 7 महिन्यांनी 65,000 शेतकऱ्यांना मदत झाली मंजूर. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नैसर्गिक आपत्ती, राज्य शासनाकडून प्राप्त झाला निधी. 73.88 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. मदत व पुनर्वसन मंत्र्यांनी दिली मंजुरीची माहिती. पाण्याअभावी रब्बीतील धान करपले, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरवला. मोहगाव तिल्ली परिसरामध्ये गंभीर स्थिती पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्यांनी हिरवा धान कापला. ढगाळ वातावरणामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहेत. पिके काढणीची कामे सुरू होण्यापूर्वीच शेतकऱ्यांच्या पोटात गोळा. सोने चांदीच्या भावाने घेतली गुढीपाडव्यांच्या तोंडावर उसळी. सण उत्सवांच्या काळात सराफा बाजारात खरेदीकडे वाढला कल. सोने आणि चांदीचे भाव या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर तुमच्या मोबाईलवर बघू शकतात.